छत्तीस वस्तू समान वाटायच्या असतील तर किती प्रकारे वाटता येईल? या ठिकाणी आपल्याला पर्याय दिलेले आहेत. तर मग पाहूया, सर्वात अगोदर आपण छत्तीस ही संख्या लिहून घेऊया आणि छत्तीस या संख्येचे विभाजक लिहूया. एक हा छत्तीसचा विभाजक आहे, दोन आहे, तीन आहे, चार आहे, सहा आहे, नऊ आहे, बारा आहे, अठरा आणि छत्तीस. हे झाले छत्तीसचे विभाजक. मोजून घेऊया, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, म्हणजे छत्तीस वस्तू आपल्याला नऊ प्रकारे वाटता येणार आहे. म्हणजे पर्याय क्रमांक दोन हे बरोबर उत्तर आहे. काही मुलांना प्रत्येकी पंचवीस वह्या वाटण्याऐवजी छत्तीस वह्या वाटल्या तेव्हा एकशे शहाण्णव वह्या कमी पडल्या तर त्या मुलांची संख्या किती? या ठिकाणी आपल्याला पर्याय दिले आहेत. तर या ठिकाणी पहा, छत्तीस वह्या वाटल्या आणि वाटायच्या होत्या पंचवीस, म्हणजे छत्तीस मधून आपण पंचवीस वजा करूया, उत्तर आलं सात. या ठिकाणी आता एकशे शहाण्णव वह्या आपल्याला कमी पडल्या आहेत, त्या एकशे शहाण्णवला आपण सातने भाग देऊया. मग सात दुने चौदा, या ठिकाणी पाच उरतो आणि सात आठी छप्पन, म्हणजे अठ्ठावीस हे उत्तर आलं. या ठिकाणी पर्याय क्रमांक दोन हे अचूक उत्तर आहे. प्रश्न क्रमांक तीन, आठ व पंचवीस, पंचवीस व सव्वीस, बारा व एकशे एक, नऊ व एकोणचाळीस आणि सतरा व एकशे सत्याऐंशी यापैकी सहमूळ संख्या जोड्या किती? तर मित्रांनो, सहमूळ संख्या कोणाला म्हणतात ते अगोदर आपल्याला समजून घेतलं पाहिजे. तर ज्या दोन संख्यांचा मसावी ज्या दोन संख्यांचा मसावी हा एक येतो त्या संख्यांना सहमूळ संख्या असे म्हणतात. तर आपल्याला या ठिकाणी या संख्यांची मसावी काढावं लागेल. या संख्यांचा मसावी जर एक आला तर त्या संख्यांना आपण सहमूळ संख्या असे म्हणू. तर या ठिकाणी आठ आणि पंचवीस पहा, यांचा जर आपल्याला मसावी काढायचा असेल तर या ठिकाणी एकच येतो, यांचा मसावी एकच येतो. त्यानंतर पंचवीस आणि सव्वीस ह्या लागोपाठ येणाऱ्या संख्या असल्यामुळे यांचाही मसावी एक येतो. त्यानंतर बारा आणि एकशे एक यांचा सुद्धा मसावी एकच येतो. त्यानंतर नऊ आणि एकोणचाळीस यांचा मसावी मात्र तीन, तीन त्रिक नऊ, तीन एक तीन, तीन त्रिक नऊ, म्हणजे मसावी या ठिकाणी अधिक येतात, एकापेक्षा जास्त येतात. त्यानंतर सतरा व एकशे सत्याऐंशी यांचा मसावी सतरा एक सतरा आणि सतरा एक सतरा या ठिकाणी एक उरला, सतरा एक सतरा येतं, म्हणजे या दोन संख्या सहमूळ नाहीत, तर एक, दोन, तीन फक्त या ठिकाणी तीनच संख्या सहमूळ असल्यामुळे पर्याय क्रमांक दोन हे अचूक उत्तर आहे. मित्रांनो, आपण चौथा प्रश्न सोडवूया. चौरस हा टिंबटिंब असतो हे विधान पूर्ण करण्यासाठी योग्य बाबी खालीलपैकी कोणत्या? तर या ठिकाणी तीन पर्याय आहेत, समांतरभुज चौकोन, समभुज चौकोन आणि काटकोन चौकोन. पर्याय या ठिकाणी आपल्याला चार पर्याय दिलेले आहेत, अ आणि ब म्हणजे अ आणि ब, त्यानंतर ब आणि क म्हणजे ब आणि क, आणि क आणि अ म्हणजे क आणि अ हे दोन, आणि चौथा पर्याय आहे तिन्ही अ, ब आणि क. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी आपण जर चौरस कसाही काढला, तुम्ही या पद्धतीने जर चौरस काढला तर या ठिकाणी समांतरभुज चौकोन या दोन्ही बाजू ज्या आहेत एकमेकांना समांतर आहेत, या बाजू ज्या आहेत या एकमेकांना समांतर आहे, म्हणजे हा समांतरभुज चौकोन पण आहे. समभुज चौकोन पण तो त्याला म्हणता येईल, कारण याच्या ज्या बाजू आहेत ह्या सर्व बाजू समभुज म्हणजे सारख्याच आकाराच्या असू शकतात. त्यानंतर तिसरा पर्याय आहे काटकोन चौकोन, याच्या चारही बाजूला काटकोन होत असतो म्हणून हा काटकोन चौकोन सुद्धा आहे. म्हणजे या ठिकाणी तिसरा जो पर्याय, चौथा जो पर्याय आहे तीनही अ, ब आणि क हा चौथा पर्याय या ठिकाणी बरोबर म्हणजे अचूक आहे. पाचवा, एकवीस या त्रिकोणी संख्येनंतर क्रमाने येणाऱ्या सातव्या त्रिकोणी संख्येचा पाया किती? या ठिकाणी पर्याय दिले आहेत. तर मित्रांनो, सर्वात अगोदर त्रिकोणी संख्या कशी शोधायची ते आपण शिकूया. तर एक या त्रिकोणी एक या संख्येचा त्रिकोणी संख्या आहे एक, दोन या त्रिकोणी संख्येचा दोन या संख्येचा त्रिकोणी संख्या आहे तीन, त्यानंतर तीन या संख्येचा त्रिकोणी संख्या आहे सहा, त्यानंतर चार या संख्येचा त्रिकोणी संख्या आहे दहा, पाच या या संख्येचा त्रिकोणी संख्या सांगता येईल पंधरा. तर हे कशा पद्धतीने आपण शोधलं ते तुम्हाला सांगतो. सर्वात अगोदर आपण दहा पर्यंत लिहून घेऊया. सहा या संख्येचा त्रिकोणी संख्या एकवीस, सात या संख्येचा त्रिकोणी संख्या अठ्ठावीस, त्यानंतर आठ या संख्येचा त्रिकोणी संख्या छत्तीस, नऊ या संख्येची त्रिकोणी संख्या येईल पंचेचाळीस आणि दहा या त्रिकोणी संख्या या संख्येची त्रिकोणी संख्या आहे पंचावन्न. तर या ठिकाणी त्रिकोणी संख्या कशी शोधायची, तर पहा दोन या संख्येची जर त्रिकोणी संख्या आपल्याला शोधायची असेल तर या ठिकाणी दोन पर्यंत ज्या संख्या येतात यांची बेरीज करायची असते, म्हणजे एक अधिक दोन बरोबर तीन, म्हणजे दोनची या ठिकाणी त्रिकोणी संख्या आपल्याला मिळेल तीन. तीन या संख्येची आपल्याला त्रिकोणी संख्या शोधायची असेल तर एक प्लस दोन प्लस तीन म्हणजे यांची आपल्याला बेरीज करावी लागेल. तीन आणि दोन पाच आणि एक सहा, म्हणजे तीनचं त्रिकोणी संख्या झाली सहा. कोणत्याही संख्येची शोधा, पाच या संख्येची त्रिकोणी संख्या जर शोधायची असेल तुम्हाला एक पासून पाच पर्यंतची बेरीज करा, एक पासून पाच पर्यंत तीन चार पाच यांची तुम्ही टोटल करून घ्या. पाच हे झाले पाच, दहा आणि हे पंधरा, म्हणजे पाच या संख्येची त्रिकोणी संख्या आहे पंधरा. या पद्धतीने त्रिकोणी संख्या शोधता येईल. आता इथे प्रश्नामध्ये सांगितलेलं आपल्याला की एकवीस या त्रिकोणी संख्येनंतर क्रमाने येणाऱ्या सातव्या त्रिकोणी संख्येचा पाया किती, तर या ठिकाणी एकवीस इथे येते बा. यानंतर सातवी संख्या आपल्याला शोधायचं आहे.
पहा, नंतर एकवीस या त्रिकोणी संख्यानंतर क्रमाने येणाऱ्या सातव्या त्रिकोणी संख्येचा पाया विचारलेला आहे. मग या ठिकाणी संख्या मोजून घेऊ, एक दोन तीन चार पाच सहा सात, म्हणजे या ठिकाणी एक्क्याण्णव ही त्रिकोणी संख्या आपल्याला मिळते. आणि या त्रिकोणी संख्येचा पाया जर तुम्ही पाहाल तर या ठिकाणी तेरा ही संख्या आपल्याला मिळते. म्हणजे या ठिकाणी उत्तर तिसरं म्हणजेच तेरा हे उत्तर आहे. मित्रांनो, यामध्ये तुम्हाला सांगणार आहे, एखादी संख्या जर दिली असेल तर त्याचा पाया कसं शोधायचा हे देखील मी या ठिकाणी तुम्हाला सांगणार आहे. यदा कदाचित जर तुम्हाला भविष्यामध्ये तसा प्रश्न परीक्षेमध्ये आला, या त्रिकोणी संख्येचा पाया कोणता असा जर प्रश्न विचारला गेला तर त्याचं उत्तर कशा पद्धतीने शोधायचं ते मी सांगतोय. समजा आपल्याला या ठिकाणी पंचावन्न ही संख्या दिली असेल, पंचावन्न या संख्येची या त्रिकोणी संख्येचा पाया शोधा, कसं शोधायचं ते सांगतो. या संख्येला दिलेल्या संख्येला आपल्याला दोन ने गुणायचं आहे, त्याचं उत्तर किती येत आहे एकशे दहा. मग या एकशे दहा मधून अगदी जवळची वर्ग संख्या जी असेल ती वजा करायची, म्हणजे एकशे दहा जवळ शंभर ही पूर्ण वर्ग संख्या आहे. एकशे दहा ची जवळची पूर्ण वर्ग संख्या आली शंभर. जर आपण शंभर त्याच्यातनं मायनस केले तर दहा उरतात, म्हणजे दहा ही संख्या पंचावन्न या त्रिकोणी संख्येचा पाया आहे. उदाहरणार्थ आता अठ्ठ्याहत्तर आहे, या संख्येला दोन ने गुणायचं आहे आपल्याला. मग आठ दुने सोळा, आठला एक, सात दुने चौदा आणि एक पंधरा, म्हणजे एकशे छप्पन. या एकशे छप्पन जवळची पूर्ण वर्ग संख्या आपल्याला पाहायची आहे, ती याच्यातनं मायनस करावी लागेल. एकशे छप्पनला जवळची पूर्ण वर्ग संख्या येणार आहे एकशे चौवेचाळीस. मग हे जर आपण मायनस केलं तर या ठिकाणी लक्ष द्या, सहा मधून चार गेले तर दोन, पाचामधून चार गेला तर एक आणि एक मधून एक गेला तर शून्य, म्हणजे बारा हे उत्तर येतं. म्हणजेच अठ्ठ्याहत्तर या त्रिकोणी संख्येचा जो पाया आहे तो आहे बारा. या पद्धतीने जर एखादी संख्या दिली असेल तर त्रिकोणी संख्या काढता येईल, त्रिकोणी संख्या दिली तर त्याचा पाया काढता येईल. अशा प्रकारचे दोन मार्क या प्रश्नामधून आपल्याला मिळू शकतात. आता प्रश्न सहावा प्रश्न सोडवूया. खालील आकृतीबंधात प्रश्नचिन्हाच्या जागी असणारी संख्या कोणती? या ठिकाणी हा आपल्याला आकृतीबंध दिलेला आहे. या आकृतीबंधामध्ये या प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येणार हे आपल्याला शोधायचं आहे. मित्रांनो, हा आकृतीबंध काळजीपूर्वक पाहिल्यानंतर त्यांच्यामध्ये काय संबंध आहे हे आपल्याला शोधायचं असतं आणि यासाठी सराव अत्यंत आवश्यक आहे. या ठिकाणी जर आपण ऑब्झर्व केला तर या ठिकाणी तुम्हाला दहा, पंधरा, सव्वीस, पस्तीस, पन्नास या संख्या दिसत आहेत. तर या ठिकाणी निरीक्षण केल्यानंतर असं दिसून येतं की तीनची वर्ग संख्या आहे नऊ, तीनची वर्ग संख्या आहे नऊ, त्याच्यामध्ये एक मिळून दहा मिळालेला आहे. त्यानंतर चारची वर्ग संख्या आहे सोळा, त्याच्यातनं एक वजा करून पंधरा ही संख्या मिळालेली आहे. त्यानंतर पाचची वर्ग संख्या आहे पंचवीस, त्याच्यामध्ये एक मिळवलेला आहे आणि सव्वीस ही संख्या मिळवली. त्यानंतर सहा या वर या संख्येची वर्ग संख्या आहे छत्तीस, त्याच्यातनं एक मायनस केलंय आणि पस्तीस ही संख्या मिळाली. म्हणजे एकदा बेरीज केली आहे तर एकदा वजाबाकी, परत एकदा बेरीज केली, परत एकदा वजाबाकी केली. या ठिकाणी सात साती साती एकोणपन्नास ही वर्गसंख्या आहे, त्याच्यामध्ये एक मिळवली तर पन्नास मिळेल. तर या ठिकाणी प्रश्नचिन्हाच्या जागी जी संख्या आहे आठची वर्गसंख्या चौसष्ट, त्यातनं एक आपण जर कमी केला तर त्रेसष्ट ही संख्या आपल्याला या ठिकाणी मिळते. तसंच याचंही आपण पाहूया, नम नम एक्क्याऐंशी ही वर्गसंख्या आहे, त्याच्यामध्ये एक मिळवलं की ब्याऐंशी या ठिकाणी येतं, म्हणून प्रश्नचिन्हाच्या जागी त्रेसष्ट ही संख्या येणार आहे. पर्याय क्रमांक दोन अचूक आहे. आता प्रश्न सातवा आपण सोडवूया. मिनिट काटा बारावर असताना वेळ पाहिली तेव्हा तास काटा व मिनिट काटा यांच्यात काटकोन तयार झालेला दिसला, तर आणखी दीड तासांनी त्या दोन काट्यात खालील पर्यायापैकी किती मापाचा कोन होईल? या ठिकाणी आपल्याला पर्याय दिलेले आहेत. तर मित्रांनो, जर आपण हे या ठिकाणी घड्याळ काढून घेतले तर जर आपण मिनिट काटा या ठिकाणी बारावर दाखवलेला, या ठिकाणी बारावर पण दाखवलेले आहेत. तर एक गोष्ट केव्हाही लक्षात ठेवा, या दोन काठ्यांमध्ये तीस अंशाचा कोन होत असतो. बारा ते एक मध्ये किंवा एक ते दोन मध्ये, या सर्व याच्यामध्ये तीस तीस अंशाचा कोन होत असतो. याच्यावरून जर का आपण अनुमान केलं, या ठिकाणी या क्लॉकमध्ये पहा तुम्ही, इकडे तीसचा झाला, इथे तीस साठ झाले आणि इथे तीस नव्वद, म्हणजे या ठिकाणी जर मिनिट काटा बारावर असेल तर नऊ वाजलेले असतील. या क्लॉकमध्ये मात्र उलट होईल, तीस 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 नव्वद, म्हणजे या ठिकाणी तीन वाजलेले असतील. अशा प्रकारच्या दोन शक्यता या ठिकाणी निर्माण होतात. पहिल्या क्लॉकमध्ये नऊ वाजलेत, दुसऱ्या क्लॉकमध्ये तीन वाजलेले आहेत. मग आणखी दीड तासांनी त्या दोन काट्यात खालील पर्यायापैकी किती मापाचा कोन होईल हे आपल्याला शोधायचं आहे. मग यामध्ये दीड वाजल्यानंतर आता नऊ वाजले, नऊ मध्ये जर आपण दीड ऍड केले तर साडेदहा होतात. ज्यावेळेस साडेदहा होतील त्यावेळेस तास काटा हा दहाच्या आणि अकराच्या मध्ये असेल आणि मिनिट काटा हा सहावर असेल. या ठिकाणी आपण हे आता रब करून टाकू. दीड तासाने ही परिस्थिती या ठिकाणी येणार आहे. त्यानंतर इकडे पहा, आणखी दीड तासानंतर म्हणजेच आता तीन वाजलेत, दीड तासानंतर या ठिकाणी साडेचार वाजतील. या ठिकाणी चार आणि पाचच्या मध्ये तास काटा असेल आणि मिनिट काटा हा सहावर असेल. म्हणजे या ठिकाणी दीड तासानंतर या तास काटा आणि मिनिट काटांची परिस्थिती अवस्था या पद्धतीने होणार आहे. म्हणजे ज्या ठिकाणी आपण पाहूया आता इथे तीस अंश झाले चार सहा आणि पाच मध्ये, आणि इकडे हा निम्म्यावर असल्यामुळे इकडे पंधरा, म्हणजे तीस प्लस पंधरा या ठिकाणी हे झाले पंचेचाळीस अंश. या ठिकाणी ऑप्शन आहे का? नाही, म्हणजे ही शक्यता या ठिकाणी लागू होत नाही. इकडे पहा, तीस, तीस, साठ, नव्वद आणि तीस एकशे वीस आणि हे पंधरा, एकशे वीस अधिक पंधरा या ठिकाणी पाच, हे तीन, पाच, एकशे पस्तीस या ठिकाणी, म्हणजे या ठिकाणी पर्यायामध्ये एकशे पस्तीस, पर्याय क्रमांक चार हे अचूक उत्तर आहे. या पद्धतीने मित्रांनो हे प्रश्न सोडवायचे आहेत. व्हिडिओला पूर्ण पुढे पाहण्या अगोदर आपल्या या यूट्यूब चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आता आपण सोडवूया आठवा प्रश्न. आठवा प्रश्न आहे रोमन संख्यांच्या संदर्भात विसंगत पर्याय कोणता? मित्रांनो जर आपल्याकडे जी के नसेल या संदर्भात तर आपला एक मार्क कसा जातो आणि किती सोपा प्रश्न आहे ते आपण पाहूया. या ठिकाणी आपल्याला रोमन संख्यांमध्ये एक पासून टेन पर्यंतचे नंबर्स आपल्याला माहीत असले पाहिजे, वन टू टेन. त्याच्यानंतर महत्त्वाची गोष्ट एल सी डी एम या संख्या देखील आपल्याला लक्षात ठेवल्या पाहिजे. हे लक्षात ठेवण्यासाठी सोपी युक्ती सांगतो पहा. एल सी डी आपल्याला माहिती आहे, L C D T V असते, एल सी डी माझा म्हणा, एल सी डी माझा म्हणजे एल म्हणजे पन्नास, सी म्हणजे शंभर, डी म्हणजे पाचशे आणि एम म्हणजे हजार, हे सुद्धा आपण लक्षात ठेवले पाहिजे. पहिला पर्याय आपण या ठिकाणी सोडवूया, एम भागिले डबल एक्स. एम ची व्हॅल्यू मित्रांनो तुम्हाला माहिती आहे, आताच सांगितली, एक हजार भागिले डबल एक्स म्हणजे वीस, झिरो गेला झिरो गेला, दोनने भाग दिला तर या ठिकाणी पन्नास आन्सर आलं. पहिल्या पर्यायाचा आन्सर आहे पन्नास. दुसरा पर्याय सोडवूया, एक्स एल अधिक एक्स असं आहे. या ठिकाणी एक्स एल ची व्हॅल्यू आहे चाळीस अधिक एक्स म्हणजे दहा, हे सर्वांना माहिती आहे, म्हणजे याचं उत्तर सुद्धा येतं पन्नास. तिसरा पर्याय आपण पाहूया, एल एक्स एक्स वजा डबल एक्स, म्हणजेच या ठिकाणी एल एक्स एक्स ची व्हॅल्यू आहे सेवन्टी म्हणजे सत्तर, वजा करायचे आपल्याला वीस, म्हणजे यांचं देखील उत्तर येतं पन्नास. आता आपण चौथा पर्याय पाहूया, एल गुणिले सी, एल ची व्हॅल्यू आपल्याला माहिती आहे पन्नास गुणिले सी ची व्हॅल्यू सुद्धा आपल्याला माहिती आहे शंभर, म्हणजे याचा आन्सर येतोय आपल्याला फाय हंड्रेड म्हणजेच पाचशे. म्हणजे मित्रांनो पर्याय क्रमांक एकचा आन्सर पन्नास आहे, बी दुसऱ्याचं सुद्धा पन्नास, तिसऱ्याचं, पण चौथ्याचं आन्सर मात्र विसंगत आहे, म्हणजे विसंगत पर्याय या ठिकाणी चौथा पर्याय या ठिकाणी अचूक आहे. नववा प्रश्न सोडवूया. प्रत्येकी दोन पॉईंट पाच मीटर समान मापाचे तुकडे करण्यासाठी साडेसतरा मीटर लांबीच्या दोरीची दोन्ही टोके जुळवली तर त्या दुपदरी दोरीला किती ठिकाणी कापावे लागेल? तर मित्रांनो साडेसतरा मीटर या ठिकाणी सांगितलेली आहे आणि याचे दोन्ही टोके आपल्याला काय करायचे, जुळवायची आहेत. दोन्ही टोके जुळवलेली आहे, ही दोरी आहे साडेसतरा मीटरची, दोन्ही टोके जुळवलेली आहेत आणि तिला किती ठिकाणी काप करावं लागेल, तर तिचे समान भाग होतील. तर या ठिकाणी पहा साडेसतरा याला आपण दोनने भाग देऊ, किती तुकडे करता येईल ते या ठिकाणी आपल्याला मिळेल. या ठिकाणी आपण दशांश चिन्ह काढून घेऊया, म्हणजे एकशे पंच्याहत्तर भागिले पंचवीस जर आपण केलं, पंचवीस साते पंच्याहत्तर असे म्हणजे सात तुकडे त्या ठिकाणी होणार आहे. तर या ठिकाणी आपण एक काप जर दिला, एक तुकडा झाला, दुसरा तुकडा झाला, या ठिकाणी परत काप दिला, तिसरा तुकडा झाला, चौथा तुकडा झाला, परत काप दिला, हा पाचवा झाला, हा सहावा झाला आणि हा एक तुकडा सातवा झाला. म्हणजेच या ठिकाणी तुम्ही पाहू शकता एक ठिकाणी काप दिला, दोन ठिकाणी आणि तीन ठिकाणी, म्हणजेच या ठिकाणी पर्याय क्रमांक एक हे अचूक उत्तर आहे. आणि आता आपण शेवटचा प्रश्न सोडवूया मित्रांनो. शेवटचा प्रश्न सोडवण्या अगोदर आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. दहावा प्रश्न आहे, एका संख्येला पंधरा, अकरा आणि बाराने भागले तर प्रत्येक वेळी बाकी चार उरते, तर ती संख्या. तर मित्रांनो कसं सोडवायचा हा प्रश्न सुद्धा अतिशय सोपा आहे. सर्वात अगोदर या सर्व संख्यातनं चार आपण मायनस करून घेऊ, म्हणजे उरलेल्या ज्या संख्या असतील त्याने पंधरा, अकरा आणि बाराने निशेष भाग जाणार आहे, बाकी शून्य येणार आहे. म्हणजे याच्यातनं चार जर मायनस केला तर आपल्याला या ठिकाणी सव्वीस बत्तीस ही संख्या मिळते. इथे याच्यात चार जर मायनस केला आपण तर तेरा वीस ही संख्या मिळते. याच्यातनं चार जर आपण मायनस केला तर एकोणीसशे चौऱ्याहत्तर ही संख्या मिळते आणि इकडे सहाशे छप्पन्न ही संख्या आपल्याला मिळते. तर या प्रत्येक संख्येला आपण पंधराने अगोदर भाग देऊन पाहूया. प्रत्येक संख्येने भाग देऊन पाहायचं आहे. या ठिकाणी अगोदर पंधराने आपण भाग देऊन पाहूया. तर या ठिकाणी आपण सर्वात अगोदर पंधराने भाग देऊया. पंधरा एक पंधरा घेतला, या ठिकाणी अकरा उरले, मग पंधरा साते या ठिकाणी आठ उरतात म्हणजे ब्याऐंशी उरतात, ब्याऐंशीला भाग जात नाही म्हणजे ही संख्या नाही. त्या ठिकाणी पंधरा एक पंधरा आपण घेऊ शकत नाही, तर तीन संख्या घेतल्या, पंधरा आठ वीसासे एकशे वीस, या ठिकाणी बारा उरले म्हणजे झिरो, एकशे वीस राहिले, पंधरा आठ वीसासे म्हणजे या संख्येला भाग गेला. त्यानंतर या ठिकाणी पंधरा एक पंधरा चार उरले, पंधरा त्रिक पंचेचाळीस दोन उरले, चोवीसला भाग जात नाही म्हणजे ही संख्या नाही. या ठिकाणी पंधरा चौक साठ पाच उरले, या ठिकाणी पंधरा त्रिक पंचेचाळीस या ठिकाणी अकरा उरले म्हणजेच ही संख्या देखील नाही. मग या ठिकाणी आपल्याला पर्याय क्रमांक दोन हे अचूक उत्तर आहे.
मित्रांनो, आम्ही व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून टी ई टीसाठी टेस्ट देतोय, तसेच I am P questions देतोय. आमच्यासोबत राहून आपल्याला यश मिळवायचं आहे, त्यासाठी आपल्या या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.